तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या gavran experiment या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मेथी पेरायला आहोत. तर आपण शेतकऱ्याच्या आज मेथी पेरायला आलेलो आहोत. त्या दिवशी आपण मागचा व्हिडिओ टाकला होता, ते कोथिंबीर पेरलेला होता आपण घरच्या शेतात. आज आपण बाहेर आलेलो आहोत. तर आज त्या शेतकऱ्यांना विचारूया आपण मेथीचं कोणतं बी आणलंय, कोणतं खत वापरलात, तर कोणतं त्या बियाला औषध लावलेलं आहे, तर त्यांना आज विचारूया. चला, तर ते शेतकरी आहेत आपले, तर त्यांना विचारूया. तर नमस्कार,
नमस्कार.
नाव काय सांगा आपलं तुमचं?
अमोल बनशी गुजरे, राहणार दाऊदपूर, जिल्हा धार.
हां, हे काय पेरायला आपण आज?
मेथी.
कोणतं बी आहे?
गणराज पाचशे पंचावन्न.
गणराज पाचशे पंचावन्न. याला औषध कोणतं लावलंय?
औषध.
बरं, खात कोणतं वापरायला तुम्ही?
सात अकरा तीन चौदा.
अकरा तीस चौदा.
हम्म.
मेथीसाठी स्पेशल खात आहे काही?
हम्म.
बरं बरं, तेच म्हणलं आमच्या शेतकऱ्यांना सगळे एकदा सांगावं म्हणलं कोणतं खात वापरतात कोणतं नाही. तर हे बघू शकता तुम्ही, औषध वगैरे लावलेलं आहे संपूर्ण. एकरी आपल्याला पन्नास किलो बी लागतंय, तर आपण इथं चाळीस किलो एकरी पेरायलेलो आहोत. थोडं अर्धा एका एकराला बी कमीच आहे, त्याच्यामुळं थोडं कमी बी पेरायलेलो आहोत. एवढं झालं पेरायचं. तर शक्यतो तुम्ही कोथिंबीर आणि मेथी बारक्याच ट्रॅक्टरनं पेरू शकता, मोठ्या ट्रॅक्टरनं रान वगैरे जास्त हे होत आहे. तर ही मेथीची सेटिंग एकदा तुम्हाला दाखवतो किती आहे. हे बघू शकता, आठवर आहे बरोबर. आणि खताची काय दिसणार नाही तुम्हाला, कारण की ग खतामुळं गंज पकडलेला आहे, तरी पण ही सात किंवा सहावर आहे. हे बघू शकता, इकडून पण दाखवतो तुम्हाला, दोन्हीकडून सेम सेटिंग ठेवली, काही प्रॉब्लेम येत नाही, एकसारखं बी पडतंय. हे बघू शकता खाली तुम्ही. तर हे बघा आपण किती खोलीला बी पाडायलो हे तुम्हाला दाखवू. हे बघा, जास्तीत जास्त एक ते दीड इंचावर पडलेला आहे. आता काय पावसाळा वगैरे नाही की बी खराब व्हायला. दोन इंच जास्तीत जास्त तुम्ही बी पेरू शकता, त्याच्या खाली पण नाही आणि वरी पण नाही. एक दिवस पाणी पण लेट झालं तरी पण काय हरकत नाही, बियाला खराब वगैरे काय होत नाही. त्याच्यामुळे जर कोणाला अजून कोथिंबीर आणि मेथीविषयी जर माहिती पाहिजे असेल तर खाली नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. धन्यवाद.